नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून सुदर्शन चक्र कसे बनवायचे ते पाहणार आहे. चला तर मग सुदर्शन चक्र बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, पिवळे मोती दोघेही पाच नंबरचे आहे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण सुदर्शन चक्र बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे सहा पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा सर्कल बनवायचा आहे. हे पहा, हे सहा मोती ओवून घेतलेले आहे आणि आता त्याचा गोल बनवायचा आहे. गोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढलेली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतलेला आहे. हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे. आता आपण ह्या प्रत्येक मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊया. हे पहा, मी आता सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते आहे. हे आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. आता आपण हा सहा मोत्यांचा गोल केला. आता ह्या मोत्यांमधला, ह्या गोलामधला हा एक मोती आणि आता आपल्याला सहा सहा मोत्यांचे गोल ह्याच्या भोवती करायचे आहे. इथे आपला ही दुसरी स्टेप आपली सुरू होणार आहे. ती इथे छोटासा षटकोन आधी आपला इथे तयार होणार आहे. पहा, आता आपण धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घेऊ.
हे पाच पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई परत वरती बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. लगेच आपण हा जो गोल केला त्या गोलातला हा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती असे दोन मोती इथे आपले आहेत. आता आपण चार मोती धाग्यामध्ये येऊन सहा मोत्यांचे गोल बनवू. ही दुसरी स्टेप आपली सहा मोत्यांचे गोल बनवायची आहे. चार मोती ओवून घेतले पहा आणि गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती अशी सुई आपण बाहेर काढली पहा. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो गोलातला हा एक मोती अशी सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. आता परत आपण ह्या गोलातला हा मोती, हा धागा काढलेला मोती आणि ह्या गोलातला हा मोती असे हे दोन मोती इथे आहेत. आता परत आपण चार मोती ओवून घेऊया. हे चार मोती ओवून घेतले आणि परत आता हा ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती असे दोन मोती ते आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. हे असे आपले इथे सहा सहा मोत्यांचे गोल आपल्याला बनवायचे आहेत. इथे चार मोती, सहा मोत्यांचा गोल, परत इथून सुई काढायची चार मोती आणि मग इथे तुम्हाला दाखवते पुढचं कसं, तुम्ही इथपर्यंत करा, मी पुढचा भाग दाखवते कसं करायचं ते. हे पहा, आपलं एवढं झालेलं आहे. एक दोन तीन चार पाच, पाच गोल आपले झालेले आहे. आता आपल्याला सहावा गोल करायचा आहे. तर सहावा गोल कसा करायचा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचे हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढूया. ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे आपले तीन मोती आहे पहा, एक दोन तीन, हे तीन मोती आहेत. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. एक दोन, हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या गोलातला हा मोती, ह्या ह्या ह्याच्यातला हा गोल आहे, ह्याच्यातून ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. त्याच्यासमोरचा हा मोती ह्या गोलातला, ह्याच्यातून सुई आपल्याला वरती काढायची आहे. पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा आपला छोटा षटकोन तयार झाला. आता आपल्याला तिसरी स्टेप करायची. ही गोलाची एक स्टेप, षटकोनाची दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप पहा कशी करायची ती. आता आपण ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. हे दोन पांढरे मोती आणि त्याच्याजवळचा हा एक पांढरा मोती, अशी तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. आणि आता इथे आपल्याला सहा मोत्यांचा गोल करायचा एक. आता आपल्याला इथे पण एक षटकोन बनवायचा आहे. तर षटकोन कसा बनवायचा, एक सहा मोत्यांचा गोल, एक पाच मोत्यांचा गोल, असा आपल्याला षटकोन बनवायचा आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांमध्ये सुई बाहेर काढलेली आहे.
आता आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेऊ. हे चार मोती ओवून घेतले पहा. आणि आता ह्या मोत्यातून सुई बाहेर निघाली, हा धागा आहे, त्याच्यासमोरचा हा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून धागा निघाला, मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आणि आता हा जो पुढचा गोल आहे त्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि आता पहा, आता आपण ह्या हा गोल बनवला, त्याच्यात त्याच्यातला हा एक मोती आणि ह्या गोलातला हा एक मोती, असे दोन मोती इथे आहे. आपल्याला पाच मोत्यांचा गोल करायचा. आता आपण धाग्यात तीन मोती ओवून घेऊ. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण परत एक दोन तीन सलग तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला धाग्यामध्ये परत तीन मोती ओवून घ्यायचे आहे. आता आपण धाग्यामध्ये परत तीन मोती ओवून घेऊया. एक पाच मोत्यांचा गोल, एक सहा मोत्यांचा गोल आपल्याला बनवायचा आहे. आता मी धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेतले. पहा, हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर काय करायचं, ह्या गो मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली, ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, असे दोन मोती समोरासमोरचे, अशी सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आता एक दोन तीन, ह्या तीन सरळचे तीन पांढरे मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, मी प्रत्येक मोत्यातनं सुई कशी काढायची दाखवते आहे. आता परत आपल्याला इथे ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, असे दोन मोती आहे, पाच मोत्यांचा गोल करायचा. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. आणि आता परत एक दोन तीन, ह्या तीन मोत्यातनं सुई समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे आपण. हे पहा, अशी सलग तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता एक दोन तीन, हे तीन मोती, सहा मोत्यांचा गोल करायचा. आता आपण परत सहा मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे तीन मोती ओवून घेतले, हे तीन मोती ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. एक पाच मोत्याचा गोल आणि एक सहा मोत्यांचा गोल, असा आपल्याला हा षटकोन इथे बनवायचा आहे. आता तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही आता इथपर्यंत करा, मी पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, आता आपण इथपर्यंत आलेलो आहे.
आता आपल्याला इथे दोन तीन मोती होऊन सहा मोत्यांचा गोल करायचा. हा पाच मोत्यांचा गोल आपण केलेला आहे. आता इथे एक दोन तीन तीन मोती ओवून घेऊया. हे शेवटचे आता गोल दाखवते मी तुम्हाला कसे करायचे ते. एक सहा मोत्यांचा आणि एक पाच मोत्यांचा, हे तीन मोती ओवून घेतले. ह्या ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढणारे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा आपला सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता आपल्याला इकडे सहा मोत्यांचा गोल आहे, इकडे सहा मोत्यांचा गोल. आता इथे पाच मोत्यांचा गोल बनवायचा. आता आपण एक दोन तीन चार सलग ह्या चार मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. पहा, हे दोन मोती ह्या दोन मण्यांमधनं सुई काढली, हा तिसरा मणी आणि हा चौथा मणी. अरे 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 अरे, हा पहा, अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आणि आता हा चौथा मणी, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, हे तीन मणी इथे आपले आहेत. कोणते तीन मणी? एक दोन तीन, हे तीन मणी इथे आहे. आता आपल्याला दोन मणी ओवून शेवटचा पाच पाच मोत्यांचा गोल करायचा आहे. दोन मोती ओवून घेतले आपण, ह्या मण्यामधनं सुईवरती काढायची आहे. हा आपला इथे पाच मण्यांचा गोल तयार झाला. पहा, हा पाच मण्यांचा गोल तयार झाल्यानंतर आता आपल्याला तिस चौथी स्टेप बनवायची. ती कशी बनवायची ते पहा. आता आता आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. पहा, एक दोन आणि तीन ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आपल्याला सुदर्शन चक्र बनवायचे. आता पहा, हा आता काय करायचं आपल्याला, आता मी पिवळे मोती घेतलेले पाच नंबरचे. आता आपण धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेऊया. हे चार पिवळे मोती ओवून घेतले आणि आता काय करायचं आपल्याला, हा एक मोती पिवळा बाजूला करायचा. हा चार मोत्यांमधला एक मोती साईडला करायचा आणि हा जो तीन नंबरचा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असा. आणि आता आपल्याला दोन मोती ओवायचे आहे इकडच्या साईडला. आपण इकडनं दोरा काढला होता, आता आपण दोन मोती ओवून ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण समोरच्या दिशेने ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच काढलेली आहे. आणि आता परत काय करायचं आपल्याला, हे असे आपल्याला बारा पाकळ्या बनवायच्या आहे. तर आता आपण हा एक मोती सोडून त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, हा एक मोती सोडायचा आणि पुढच्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे. आणि आता परत इथे आपण चार पिवळे मोती ओवून घेऊ. हे चार पिवळे मोती ओवून घेतले आपण आणि हे मोती बा मागे सरकवून घ्यायचे असे. आणि त्याच्यातला आता आपला हा एक मोती बाजूला करून त्याच्यावरचा तीन नंबरचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. दोन पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. पहा, सुई अगदी व्यवस्थित ओढायची आहे, मोती मागे सरकवून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला परत दोन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे दोन मोती ओवून घेतले आणि आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. समोरच्या दिशेने धागा व्यवस्थित ओढायचा आहे. ही आपली इथे दुसरी पाकळी तयार झाली. हे पहा, आणि आता आपण हा एक मोती सोडून त्याच्यातून सुई काढली, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार पिवळे मोती ओवून घेतले आणि एक मोती बाजूला करायचा आणि ह्या तिसऱ्या मोत्यातनं सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली तीन नंबरच्या मोत्यातनं. धागा व्यवस्थित ओढायचा आहे आणि मोती मागे व्यवस्थित सरकवायचे आहे. आणि आता आपल्याला परत दोन मोती धाग्यात ओवायचे आहे. पहा, आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई परत बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढचे दोन मोती अशी सुई परत आपण बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढायचा आहे, म्हणजे आपले ह्या पाकळ्या तयार सुंदर अशा तयार होतात. हे पहा, आता आपण परत चार पिवळे मोती ओवून घेऊ. हे चार मोती ओवून घेतले, त्याच्यातला एक चार नंबरचा मोती बाजूला करायचा. पहा, आणि हा जो मोती आहे तीन नंबरचा त्याच्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
परत दोन मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे धाग्यामध्ये. असे आपण एकूण सहा मोती ओवून घेतो पहा. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली, लगेच त्याच्या शेजारचा हा मोती अशी सुई बाहेर काढायची. एक मोती सोडून तिसऱ्या मोत्यातनं आपल्याला पाकळी बनवायची आहे, हे लक्षात घ्या. हे पहा, आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढूया आणि आता परत आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेऊ. आता आपल्याला ही शेवटची स्टेप बनवायची आहे. हे चार पिवळे मोती ओवून घेतले. परत एक मोती बाजूला करायचा आहे आणि तीन नंबरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. अशा आपल्याला ह्या बारा पाकळ्या बनवायच्या आहे. आपल्या पाच पाकळ्या झालेल्या आहे पहा. आता परत आपण दोन मोती पिवळे ओवून घेऊ आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. त्याच्या शेजारच्या मोत्यातून तीन मोत्यांमध्ये सुई काढायची. पहा, ही सुई अशी बाहेर काढली आणि हा एक मोती अशी सुई बाहेर काढायची आहे. आता परत आपण धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेऊया. मी तुम्हाला दरवेळेस सांगते आहे, चार पिवळे मोती ओवून घेतले, हा एक मोती बाजूला करायचा आणि वरच्या मोत्यातनं तीन नंबरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची वरच्या दिशेने. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत धाग्यामध्ये दोन मोती ओवून घ्यायचे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई परत बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, असे तीन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे समोरच्या दिशेने. आणि आता परत आपण चार पिवळे मोती ओवून घेऊ. प्रत्येक गोलातल्या मोत्यातनं आपल्याला पाकळी बनवायची आहे, हे लक्षात घ्या. हे तीन मोती ओवले, हा चौथा आणि परत हा एक मोती बाजूला करून त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता परत आपण दोन मोती ओवून घेऊ.
सुंदर असं आपलं सुदर्शन चक्र इथे तयार होत आलेलं आहे. पहा, आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. त्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, अशा तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपली इथे सातवी पाकळी तयार होते. पहा, आठवी पाकळी तयार होते आता आपली. परत आपण धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेऊ. तुम्ही हे फुल करून पहा, मी सहा नंबरच्या मोत्यामध्ये सुद्धा करून पाहिलेले आहे. आता परत आपण हा एक मोती बाजूला करून त्याच्या वरच्या जो तीन नंबरचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता परत आपण दोन मोती धाग्यात ओवून घेऊ. आपल्या आठ पाकळ्या इथे झालेल्या आहे. आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशा तीन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता परत चार पिवळे मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पहा, चार पिवळे मोती, एक, दोन, तीन, चार, हे चार पिवळे मोती ओवून घेतले. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली चार ओवले, त्याच्यावरचा एक मोती तीन नंबरचा, त्याच्यातून सुई बाहेर काढायची, वरच्या दिशेने अशी सुई बाहेर काढली आणि परत दोन मोती आपण ओवून घेऊ. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा, अशा तीन पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला दरवेळेस बाहेर काढायची आहे. आता आपल्या आठ पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपण नववी पाकळी करू. दोन दोन चार दोन सहा तीन नऊ, नऊ पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. आता परत आपण धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेऊया. हे चार पिवळे मोती ओवून घेतले. आता आपल्या दोन पाकळ्या बाकी आहे. परत आपण हा जो मोती आहे तीन नंबरचा त्याच्यातून सुई बाहेर काढू वरच्या मोत्यात. हे पहा, आणि आता परत आपण दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. आपलं सुंदर असं सुदर्शन चक्र इथे तयार होत आलेलं आहे. आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तो मोती, त्याच्या पुढचा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, असे तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, जास्त ताणू पण नका, धाग्याला जास्त ओढू नका, नाहीतर त्याला झोल येतो. हे पहा, आता परत आपल्याला आपली आता अकरावी पाकळी तयार होते. पहा, परत आपण धाग्यामध्ये चार पिवळे मोती ओवून घेऊ. तुम्हाला समजल्याच असेल आता कसे करायचे सुदर्शन चक्र, करून पहा आणि कॉमेंटद्वारे मला कळवा की तुमच्या लक्षात आले की नाही. हे पहा, चार मोती ओवून घेतले. हा मोती बाजूला करत आहे, हा तीन नंबरचा मोती आहे, त्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची. पहा, आता परत आपण धाग्यामध्ये दोन पिवळे मोती ओवून घेऊ आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, अशा तीन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आता आपली ही शेवटची पाकळी इथे तयार होणार आहे सुदर्शन चक्राची. त्याच्याकरता परत आपण धाग्यामध्ये चार मोती ओवून घेऊया. हे चार मोती ओवून घेतले. त्याच्यातला हा एक मोती साईडला करायचा आणि एक दोन तीन हा जो वरचा तीन नंबरचा मोती आहे त्याच्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहे. पहा, वरच्या दिशेने ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आणि आता दोन मोती आपल्याला परत धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. असं आपलं सुदर्शन चक्र इथे तयार झालेलं आहे. पहा, आणि ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढचा मोती, असं आपलं हे सुदर्शन चक्र झालेलं आहे. पहा, आणि आता आपण सगळे पुढचे जे दोन मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. पहा, हा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू, त्याच्या पुढचा गोलातला एक मोती अशी सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता आपण इथे गाठ पाडून घेऊया. सुंदर असं आपलं सुदर्शन चक्र इथे तयार झालेलं आहे. उरलेला धागा मी कात्रीने कापून घेणार आहे. ही अशी इथे आपण गाठ पाडून घेतली. आता उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया.
सुंदर असं सुदर्शन चक्र आपलं इथे तयार झालेलं आहे. पहा, हे पाच नंबरच्या मोत्यांमधलं आहे आणि हे सहा नंबरच्या मोत्यांमधलं आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सुंदर असे आपले पाच नंबरचे मोती सहा नंबरच्या मोत्यांमधलं सुदर्शन चक्र तयार झालेलं आहे. आता भेटू पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.